आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भोगावती साखर कारखान्यास सुरुवातीला येणाऱ्या तसेच अखेरीस येणाऱ्या ऊसाचे बिल ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर जमा करण्यास आम्ही कटिबद्ध असून सहा लाख टन गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी राजकारण बाजूला ठेवून भोगावती परिसरातील सर्वच ऊस भोगावती साखर कारखान्याला पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी केले. शाहूनगर परिते, तालुका karveer येथील भोगावती साखर कारखान्याच्या अडुसष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पाटील पुढे बोलताना म्हणाले, ऊसाचे उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. तेहतीस हजार सभासदांचे मंदिर टिकवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन केले. तसेच त्यांनी सौर ऊर्जा प्रकल्प, दहा वर्ष भोगावतीला ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना सभासद करणे आदी विषयांवर चर्चा केली. या सभेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर जालंधर पाटील यांनी ताळेबंद, कर्ज, व्याज, लेखापरीक्षण तसेच ऊसाचे उत्पादन वाढीसाठी कारखान्याने रोपवाटिका तयार करावी, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक घेण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी सूचना केली. यावेळी भोगावतीचे माजी व्हाईस चेअरमन अशोक पाटील यांनी अपात्र सभासदांना पात्र करा अशी मागणी केली. या सभेत भोगावतीचे सभासद खासदार छत्रपती शाहू महाराज, नेमबाज स्वप्नील कुसाळे तसेच राजेश पाटील यांची केडीसी बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल राजेश पाटील यांचा अभिमा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. या सभेत भोगावतीचे संचालक केरबाभाऊ पाटील, धीरज डोंगळे, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन पाटील, अण्णाप्पा चौगले, भोगावतीचे माजी व्हाईस चेअरमन हंबीरराव पाटील, निवास पाटील, हळदी भोगावती शिक्षण मंडळाचे व्हाईस चेअरमन सर्जेराव पाटील, भोगावतीचे माजी vice chairman Vishwanath Patil, M R Patil, Suresh Kusale Kambalwadi, शिवसेनेचे अजित पाटील, अमर डोंगळे घोटवडे, एम डी पाटील कौलव यांनी सभेतील चर्चेत सहभाग घेतला. यावेळी गोकुळचे माजी संचालक पी डी धुंद्रे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल पाटील, भोगावतीचे माजी संचालक नामदेव पाटील, शिवाजी तळेकर, बी ए पाटील, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, खाते प्रमुख आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन करण्यात आले. विषयपत्रिका वाचन प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी केले. मागील सभेचा वृत्तांत वाचन सचिव उदय मोरे यांनी केले. भोगावतीचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे यांनी आभार मानले. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.